सोलापूर महापालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीत मतदारांनी मोठा राजकीय संदेश दिला असून अनेक दिग्गजांना पराभव स्वीकारावा लागला आहे. तब्बल 9 वर्षानंतर पार पडलेल्या सोलापूर महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीत मतदारांनी मोठा राजकीय संदेश दिला असून अनेक दिग्गजांना पराभव स्वीकारावा लागला आहे. या निवडणुकीत शहरातील 5 माजी महापौर, 4 माजी उपमहापौर, 2 माजी सभागृह नेते तसेच अनेक अनुभवी नगरसेवकांचा पराभव झाल्याने सोलापूरच्या राजकीय वर्तुळात मोठी खळबळ उडाली आहे. काँग्रेसचे माजी महापौर आरिफ शेख आणि संजय हेमगड्डी, शिवसेना ठाकरे गटाच्या अलका राठोड, समाजवादी पक्षाचे UN Beria तसेच अपक्ष उमेदवार मनोहर सपाटे यांनाही दारुण पराभवाला सामोरे जावे लागले आहे. माजी उपमहापौर पद्माकर काळे, दिलीप कोल्हे, राजेंद्र कलंत्री आणि राजेश काळे यांचा पराभव झाला आहे. भाजपचे माजी सभागृह नेते सुरेश पाटील आणि श्रीनिवास कर्ली यांचा पराभव हा मोठा धक्का मानला जात आहे. दरम्यान प्रभाग क्रमांक 5 मध्येही राजकीय उलथापालथ पाहायला मिळाली. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे प्रदेश उपाध्यक्ष आनंद चंदनशिवे यांच्यासह प्रभाग 20 मधून तौफिक शेख यांना पराभवाचा सामना करावा लागला आहे. MIMचे फिरदोस पटेल आणि माजी गटनेते रियाज खरादी, शिवसेनेचे मनोज शेजवाल तसेच काँग्रेसचे रियाज हुंडेकरी यांचाही पराभव झाला आहे. या निकालामधून मतदारांनी नव्या नेतृत्वाला संधी देत जुने राजकीय चेहरे नाकारल्याचं स्पष्ट झालं आहे. या पराभवामुळे शहरातील राजकीय समीकरणं बदलण्याची शक्यता असून आगामी काळात सोलापूर महानगरपालिकेतील सत्ता स्थापनेवर कोणाचं वर्चस्व राहतो याकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलं आहे.